ऋषा धबधबा बघायला जायचंय.
काय चला ना.
ए एक मिनिट, ह्याच्याकडे आपली पार्टी राहिली या, ती पार्टी दी
कसली?
संध्याकाळी जायचंय
आणि धबधबा दाखव. चल.
हा
धबधबा.
हा चालतं चल.
चालतंय ना मग.
ए ती जाऊ द्या.
काय
हो.
होय, विषय आपला डाव आहे. ए खतरनाक.
कसे हा मग हो
ए बेबी
ए मला
कसे ए काय म्हणू नको ए पाटलाची
ए थांब नाही दोन मिनिटं तर ऐक ना.
ए ऐक,
पोरगी ती.
मासा ना
कोणाची का ना मला जीन्स पॅन्ट पॅन्टवरच्या पोरीला आवडतात.
अरे हा सगळं ठीक आहे.
तुम्ही गप्प बसा.
अरे पण तिच्या ब- भावाची पॅन्ट घालून आली काय ती?
कसली चप्पल फिप्पल दिसते ना,
जीन्स बघला का तू, चप्पल काय बघतो?
टॉपची दिसते डायरेक्ट.
मर्सडीज आहे त्यांच्याकडं.
अरे काय काय असा ना
काय बोलतो?
हा
तिकडे, थांब दोन मिनिटं.
अय ट्रॅक्टरला आपण डायरेक्ट
भावन ती लय डेंजर आहे इथं.
मला कुठे चोळीतोय?
येते.
ए
ए, भाऊ, भाऊ, तू ऐक ए.
हो गॉगल
जरा आवर.
ए
अरे तू ऐक, अरे ऐक.
ऐका चालतो नाही बरं, तुम्हाला दाखवितो.
चल अरे अरे ऐक.
ए गुडे गुडे, अरे कॉलेजमध्ये काय बघत नाही काय नाही, तुला कळतं का नाही? हा धमकी
अरे बघू दे.
ए, तुमचं झालं का? मला पण
काय
आम्ही कशासाठी आलो?
मला पण आवड.
ऐक की.
मला पण म्हणजे काय सरकारी प्राय प्रायव्हेट आहे काय ती ती
सरकारी नाही पण गॉगल का लावलं?
प्रायव्हेट आहे, सरकारी नाही. सरकारी भेटतच नाही
प्रॉपर्टी प्रायव्हेट आहे ती, कळलं का?
गॉगल
मग तेच माझीच प्रायव्हेट विषय तेच सांगतोय थोडे.
झालं का तुमचं?
कुठं काय झालंय तेव्हा?
होय लयच भारी दिसते.
होण्याच्या आधीच इकडं
थांबे गुडे, तुला लाज वाटते का?
काय थांब,
केस बघ हे.
मला लाज वाटते का?
नंतर नाही.
तुला लाज वाटते का?
मला काय चार चार जेवण पोरं तुझ्या मागे हिंडतात, तुला कळत नाही काय हिंडतात म्हणून?
मी इंटे तर काय करू मी? दुसरं पुरी नाही बघतायत का तुम्हाला?
तुझ्यासारखी थोडीच भेटणार आहे.
बघायची ना दुसरं. कॉलेजमध्ये तर लय हिरोगिरी करत राहतो.
कसली भारी हा.
छपरीगिरी, हिरोगिरी नाही त्याला छपरीगिरी म्हण.
म्हणजे आवडत म्हणायचं. ए
ए तू लिस्ट
ए
आता तुम्ही थांबा जरा,
बरं ऐक की, तुझी लिस्ट लय खतरनाक आहे.
घेतो का दिसती?
बघ देते का लिपस्टिक?
काय हा मला वाटलं
लिपस्टिक वाली पण चालन बरं का आता.
होय.
फालतूगिरी सोडून दुसरं काय जमत नाही का रे तुम्हाला?
ए केस पण लय.
काय फालतू फालतू लावलंय रे मग धरून?
मग काय मग छेडताय वरून.
काय छेडलं तू? काय छेडलं?
ए थांब,
थांब, काय छेडलं तुला?
काय छेडलं म्हणजे मी माझ्या रस्त्याने चालले, कशाला शिट्ट्या वगैरे वाजवताय तुम्ही?
मग आम्ही काय केलं? ए त्याला ह्याला वाजवली.
शिट्टी आम्ही वाजू नाही का या?
हा
शिट्टी पण नाही वाजवायची म्हणलं काय अवघड आहे का तुझं?
बाकीच्या पुरीला वाजवणं, तुमच्या मम्मीला, तुमच्या बहिणीला, त्यांना वाजवत बसा ना, मला कशाला?
अय
सर एक मिनिट मागे सर. काय काय म्हणली
काय कसं
अरे हिला बघ.
तू?
तुमच्या घरच्यांना मारा शिट्ट्या, मला नका मारू, कळलं ना?
आम्ही वाटाने चालता चालता शिट्ट्या मारतो.
हा मग तिकडं दुसरीकडे मारा, माझ्या पुढं नका मारत जाऊ.
एक तर एक एक तर कॉलेजला आल्यावर सगळ्या पोरीला सांगते ही पोरं फालतू इथं, आणि मग आमचं कुठं जुळा ना, मग आता तो तरी हा म्हण विषय संपला.
हा एवढा प्रचार.
एवढा ॲटिट्यूड पाहिजे काय?
मग एकदा सांगितलं ना तुम्हाला नाही म्हणून,
दुसऱ्या पोरीला काय सांगते?
अरे ऐक ना, तो काय ऐश्वर्या आहे का?
द्या ना असं ना.
आणि तो काय एवढी ऐश्वर्या आहे काय?
आणि नसती तर तुम्ही माझ्या मागे फिरले असते काय?
मग पुढं काय चालते आमच्या?
मी कुठं चालले? मी रस्त्यानेच चालते.
रोज ते हे रस्त्याने जाती
मग
हा मग
ए
ठुमक ठुमक चलती.
मी कशी चालू?
हा
रस्ता काय तुझ्या बापाचा आहे का?
मग ती जाऊ दे मग, चल हर्षल.
ऐ मला कुठे घेऊन चालले? दिन ठेवून एक आणि बारा वाकड
येते.
तिला काय हात लावतो
तिकडं करीन.
नाही
अरे ते जाऊ दे मरू
अरे
म्हणती ना.
दे. ऐक ना, ती काय म्हणते, चल आपलं ठीक आहे.
पागल आहे काय रे?
सर केला का माग ऐश्वर्या सारखी दिसते तू. हा
तू थु, थु.
मूर्ख कुठले, त्याला सुद्धा अक्कल नाहीये.
ए
मी आहे ना जरा थोडं अक्कल आहे मला जास्त.
अक्कल तुला
बोलायला लागलाय पण.
आता जे नाही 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 थांब, दाखल वाटतं आणि तू काय सगळ्यात पुढे उभं होती काय?
तर बिलकुल नाहीये.
हा
तेव्हा तुला सगळ्यात
नाही नाही, तुम्ही फार माग होते.
अरे सगळ्यात मागे होती.
हा, म्हणूनच आमच्या वाटीच तुला दिली आहे ना?
बरं बरं, आणि तुम्ही फारच पुढे होते नाही का?
हो.
दिसतंय ते.
लागले शहाणपण शिकवायला.
हे जाऊ दे, ते भाव देत नाही कशाला
ए
नाही थांबा,
मुग माग माग. हा
सगळ्यांनी हात धरा तुझा. चल मी हात नाही धरत नाही बरं चल.
अय सगळ्यांनी काय
ए जाऊ दे. अरे
सग- ह्यांनी हात नाही का धरला?
ए पा- ए पाटील आलाय.
मग तुला काय आता आलं
अरे बरं, काय चाललंय?
काहीच नाही
काय नाही,
काय ना पाटील
काका.
चाललोय
रस्त्याने.
ती गाडी बंद पडली थोडी, ते बघत होतो.
चाललोय रस्त्याने,
गाडी तिकडं बंद पडली आणि इकडं काय करताय?
पीटर बघ.
चाललोय ना चलत चलत.
नाही हो, ये छेडताय मला. मी माझ्या रस्त्याने चालेल, मला काय पण बोलताय ये.
हीच
अरे
काय
हीच आमचा हात धरून चलती.
मी मी कशाला चालू? हीच माझा हातभाव वगैरे धरते आणि म्हणते चल इकडं चल तिकडं.
जरा खरं बोल की.
ए अरे आवाज चढवतो काय तुले?
काका आमच्या चौकाच तुम्हाला खोटं वाटतंय, तिथंच एकट्याचं कसं काय खरं वाटतंय?
तुम्ही चौघ काय लायकीची अख्ख्या गावाला माहिती आहे, कळलं का? इथं कशाला थांबता तुम्ही ते बी माहिती आहे मला.
अहो, गाडी बंद पडली बघा किती चालू करून गाडी, त्यामुळे थांबलो इथं.
गाडी बंद पडली ना तिकडं निघायचं ना मग पुढं, पोरींच्या मागं कशाला हिंडतं रे? अरे गाडी बंद पडली मला माहिती आहे ना कशी बंद पडली तुझी गाडी.
ते आमच्यापासून चालली होती.
बरी पोरगी चालली होती गाडी बंद पडते तुझी.
अहो ती चालायच्या आधीच बंद पडली होती.
ए खेडमे, तुझं गबस बर का, कान ठळीनच तुला.
तिला इसरा की कधी बंद पडली होती गाडी, ती यायच्या आधीच बंद पडली या.
अरे गाडी बंद पडली पण तिला कशाला अडवली तुम्ही? ए इकडे तू
कुणी अडवले सांग.
मी नाही, यांनीच यांनीच अडवलंय मला.
हो
काय बोलली अजून?
कधी?
ताई, ताई आम्ही अडवलो का तुम्हाला?
मग काय रोजच ओरडत राहतात काही पण आणि काही बोलत राहतात.
दरबारी पोरी अडवता तुम्ही, काय काय करता सगळं कुठे ना माहिती आहे मला. तुमच्या घरी आया बहिणी नाही का? अरे आणि ए ए ए तुझ्या घरातली एखादी पोरगी असली कोण असलं तिला अडवलं कसं वाटेल तुला?
आम्ही पोरगीच आवडत नाहीत काका. हो खोटं कशाला बोला आम्ही?
हे बघ सगळं सांगितलं हिने मला आता, आणि मला माहिती आहे तुम्ही कितपत खरं बोलताय ती. थोडंफार आहे ना दुसरी पोरगी दिसली ना तिच्यात आपली बहीण बी बघत जा जरा, मग कळन तुम्हाला पोरींशी कसं वागायचंय.
अय ताई तुला अडवलं काय आम्ही? होय
आता ताई म्हणतो का?
मगाच्यापासून तुला ताईच म्हणतोय मी, कुठे तिला काय चुकीचं बोललो इचरा बरं.
आणि या बघा तुमच्या ज्यांनी कॉलेज नीट होत असतील ना तर नीट करा, नाही तर एखाद दिवशी अख्खं पोलीस बोलून कॉलेजमध्ये धुवून काढीन तुम्हाला, मग कळन काय हिसका असतोय.
बरं का बरं काका ऐका ना, चुकलं आमचं.
चुकलं म्हणजे झक मारलीच होती ना तुम्ही, कबूल तरी करा ना, काय येड्यात काढता काय आम्हाला? परत जर इथं दिसला ना तुम्ही कुठल्या पोरीच्या नादी लागलेलं, असं दूर धुवून काढीन ना आणि घरी नेईन तुमच्या सरळ एका एकाला. कळू द्या घरच्यांना बी जरा काय उद्योग करतात. ए बसे आकला नाही काय नाही लाज तरणी ताटी पोरं बोंबला झेंडा का गावात तुम्ही? काम करा ना जरा, कामच नाही तुम्हाला, त्याच्यामुळे असलो उद्योग सुचते ती.
हे बॉक आहे ना, यामुळेच बिना लग्नाचं राहिलंय.
लय पा- खावटे आहे राव. खाव.
आता टकार पडलं बार, त्याला कोण पोरगी द्याय ना.
आणि म्हणते आम्हाला काम करा. यो यो लय जवानीत हे करून बसलाय.
तिकडं शान
उद्या
मग काय.
काढतो तिकडं.
गाडीवर बसून नेऊ तिला.
हे, चला दुसरी बघू.